नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
Vita तालुका खानापूर येथील सौ शोभाकाकी बाबर कन्या महाविद्यालयात अर्थशास्त्र विभागाद्वारे सायबर सिक्युरिटी या विषयावर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमास प्रमुख वक्ते अभिजित पाटील व प्रवीण माने यांची प्रमुख उपस्थिती होती. आजकाल सोशल मीडियावर पब्लिक राहणे अत्यंत धोकादायक ठरत आहे. बहुतांशी लोक मोबाईलचा आणि इंटरनेटचा खूप वापर करतात. त्यावेळी त्यांच्याकडून सतर्क राहून काळजी घेतली जात नाही. मोबाईल वापरत असताना आपण आपला डाटा नकळत इतरांना देत असतो. अनोळखी व्यक्तीची पोस्ट लाईक, शेअर करणे, फ्रेंड रिक्वेस्ट ॲक्सेप्ट करणे यातून आपला डाटा दुसऱ्याकडे जात असतो. इंस्टाग्रामवरती सर्वात जास्त फसवणूक होत असते. अपरिचित व्यक्तींचा कॉल, व्हिडिओ कॉल स्वीकारू नये. तसेच रमी सर्कल सारखे ॲप आपली फसवणूक करू शकते. अनेक वेबसाईट किंवा ॲप्स जेव्हा आपण उघडतो, डाउनलोड करतो, त्यावेळी आपण नकळत आपला डेटा वापरण्यास परवानगी देतो. त्यामुळे तिचा गैरवापर होऊ शकतो आणि आपले आर्थिक नुकसान, मानसिक छळ होऊ शकतो. अशा घटना आजकाल खूप ठिकाणी घडलेल्या आहेत. त्यामुळे वेळीच सतर्क राहणे अत्यंत गरजेचे आहे, असे प्रतिपादन अभिजित पाटील यांनी केले. पुढे बोलताना अभिजित पाटील म्हणाले, आपला पासवर्ड वरचेवर बदलला पाहिजे. ऑफिशियल अकाउंटवरीलच ईमेल ग्राह्य धरावेत. सार्वजनिक वायफाय वापरू नये. U P I fake request स्वीकारू नयेत, असेही त्यांनी सांगितले.
प्रेझेंटेशनमध्ये आम्ही ऍड केलेलं नाही अजून, ती लेटेस्टमध्ये समजले आम्हाला. तर त्याच्यामध्ये ज्या वेळेला राईट साईडला इथं वरती आपली प्रोफाईल असते, ते मी गुगल पे ओपन केलेलं आहे. तर हे लेफ्ट साईडला वरती, sorry, your Q R code, आपला क्यू आर कोड असतो ना, तो ओपन करायचा. त्याच्या लेफ्ट साईडला वरती तर अमाऊंट सेट करायची. हां, तर असं काही तुमच्याबरोबर घडलं हां, तर अशा पद्धतीनं पैसे पाठवायचे एखाद्याला, म्हणजे आपल्या मोबाईलचा ॲक्सेस त्याला जात नाही, पैसे जातात, त्याचे काय घेतले ते पैसे जातील, तेवढीच आपण रक्कम त्याच्यामध्ये टाकणार, त्याच्या व्यतिरिक्त तो काय करू शकत नाही, कारण तशी सिस्टीम आहे त्याला, त्याच्यातून पैसे आपण पाठवले की ते काही करू शकत नाही. त्यानंतर सिमिलर आयडीज, टॅक्सेस वगैरे आपण वेगवेगळे आता लोक टॅक्स भरतात, तर टॅक्सेसचे सिमिलर आयडी तुम्हाला पाठवले जातात की तुमचा टॅक्स राहिलेला आहे, तुमचा एक हप्ता राहिलेला आहे ई एम आयचा, असं असतं. आणि युपीआय लिंक पाठवलं जातं, याच्यावरती तुम्ही भरा. तर कृपया तसं काही करायचं नाही. हे काही घटना आहेत ते आपण टीव्हीवर सुद्धा.
यावेळी प्रवीण माने यांनी विद्यार्थिनींना मार्गदर्शन करत सायबर सिक्युरिटीसाठी गुगल लेन्स तसेच काही ॲप्सचा वापर करून आपण सुरक्षित राहू शकतो, असे सांगितले.
गेलं तर कोर्ट सुद्धा पुराव्याला मान्यता देतो, पुरावा. ओके, तर आम्ही काय म्हणणार, मी, मी काय म्हणणार, तुम्ही माझ्या मोबाईलला हात लावला, ते काय म्हणणार, मी हात लावणार नाही. मग काय करायचं, त्या ऍप्लिकेशन मध्ये जायचं. ओके, ते ऍप्लिकेशन ओपन करायचं. ओपन केलं, की त्याच्यामध्ये हे असं दिसतं बघ, फोटो सहित दिसतं. आता हा पुरावा आहे का नाही तुम्हीच सांगा, लक्षात आलं? ओके. बघा की मोबाईल किती म्हणजे पुढे गेलाय बघा, हे गोष्टी होऊ शकतात. अजून एक आता आता महिला मंडळ दिदी लोकांना तुमच्या बाबतीत एक आहे बघा, कोणतीही मुलगी कोणतीही वस्तू आणल्यानंतर कधीच खरं सांगत नाही का सांगते? किंवा जर आपल्या भागात जर कुठे मिळत असेल तरी सांगत नाही बघा. तर त्या संदर्भात एक उदाहरण सांगतो तुम्हाला. उदाहरण असं आहे बघा, त्याचं किंवा ते ऍप्लिकेशन पण तुम्हाला सांगणार आहे. ते ऍप्लिकेशन पहिल्यांदा सांगतो बघा, कुठली वस्तू आपण जर आणली असेल, एखाद्या दिदीला विचारलं दिदी किती आणली, जरी आपल्या भागात मिळत असेल तर आपल्याला काय सांगणार नाही इथे.
या कार्यक्रमाचे प्रास्ताविक अर्थशास्त्र विभागाचे प्राध्यापक नितीन लाटणे, सूत्रसंचालन सानिका शहा यांनी केले, तर आभार सहाय्यक प्राध्यापिका प्रियांका कदम यांनी मानले. यावेळी कार्यक्रमास महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य प्राध्यापक किरण यादव, महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, प्रशासकीय सेवक, सर्व विद्यार्थिनी बहुसंख्येने उपस्थित होत्या. Ramesh Jadhav, seven star news, Vita.